सर्वश्रेष्ठ अशा भूमिपुत्राचा सण म्हणून देखील या सणाकडे पाहिलं जातं. भारतीय परंपरेमध्ये या प्रकारच्या गोष्टींकडे आपण एका भूतकाळातल्या इतिहासातल्या लोकजीवनाकडे आणि हा सरळ सरळ शेती संस्कृतीतला सण आहे. तर ती केशवसुतांची दिवाळी नावाची कविता फार अगदी भिंती रंगवण्यापासून ह्या सृष्टीच्या नूतनीकरणाची आणि त्याच्या वाहतेपणाचे एक सूचन केशवसुतांच्या त्या कवितेमध्ये आहे. हा थेट आणि बोटगडत स्वरूपामध्ये शेती परंपरेशी निगडीत आहे. याचं कारण या पाचही दिवसामध्ये कृषी परंपरेतल्या खुणांचा, ऐतिहासिकतेचा मागोवा निरंतरपणाने वाहत आलेला आपल्याला दिसतो. स्त्री स्त्रिया सण आणि भूमी यांचे फार जवळचं नातं आहे, कारण त्याचं नातं निर्मितीशी, नवनिर्माणाशी, सर्जनाशी देखील आहे.
हो.
केशवसुतांच्या लहानपणी ज्या दिवाळी सणाच्या खुणा मान कोकणातल्या एका लहानशा समुद्रकिनारच्या खेडेगावामधल्या भावविश्वाचा आणि लोकविश्वाचं चित्र केशवसुतांच्या त्या कवितेमध्ये या सणाचा एक सांस्कृतिक सौहार्दासाठी, एकतेसाठी, समयभावासाठी, आनंदपणासाठी, भावंडपणाच्या जाणीवेसाठी या प्रकारे त्याचा संबंध पुन्हा लोकजीवनाशी आणि भारतातल्या सांस्कृतिक रहाटीशी देखील आहे. हा सण धानाचा सण आहे, हा पशूंचा सण आहे, हा मातीचा सण आहे, हा जलाचा सण आहे, हा दीपांचा सण आहे.
नमस्कार, सकलम परिवारातर्फे आपणा सर्व रसिक प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मी अक्षय जागीरदार आपल्या सर्वांचं सकलममध्ये सहर्ष स्वागत करतो. भारताची संस्कृती ही सण उत्सवांच्या रंगाने आणि परंपरांच्या गंधाने नटलेली आहे. त्यात दिवाळी म्हणजे प्रकाश, एकता आणि आनंद यांचं प्रतीक. तर हा सण केवळ दिव्यांचा किंवा मिठाईचा नाही, तो आहे मातीचा, श्रमाचा आणि समाजाच्या एकतेचा उत्सव. आज आपण लोकपरंपरेतील दिवाळी या विषयावर बोलणार आहोत, ज्यात दिवाळीचा अर्थ केवळ धार्मिक नाही, तर ग्रामीण जीवन, कृषी संस्कृती आणि लोकसाहित्यातील एक जिवंत परंपरा आहे. या संदर्भात आपण आज संवाद साधणार आहोत समीक्षक आणि प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे सर यांच्याशी. सर, सर्वप्रथम तुमचं आमच्या सकलम या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
सर, ग्रामीण जीवन आपण एकंदरीत पाहतो, दीपावलीचा सण पाहतो, जो एवढ्या धुमधडाक्यात साजरा होतो. हिंदू परंपरा आणि पारंपरिकता याच्यामध्ये जो सण साजरा होतो तो कशा पद्धतीने होतो, त्यांचे पैलू नेमके कसे आहेत?
सर्वांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा. आणि या निमित्तानं आपणाशी संवाद साधताना मला मनस्वी आनंद होतोय की दीपावलीच्या सणाला भारतीय परंपरेमध्ये अतिशय अनन्यसाधारण आणि महत्वाचं स्थान आहे, कारण त्याचे एक सांस्कृतिक महत्व आहे. भारतासारख्या विशाल अशा बहुविध अशा प्रदेशामध्ये इतक्या सण समारंभाची निर्मिती झाली. कालयुगामध्ये त्याच्यामध्ये खूप बदल देखील झालेले आहेत. मात्र या सणाच्या ऐतिहासिकतेच्या खुणांचा मागोवा लोकपरंपरेमध्ये किंवा भारताच्या सांस्कृतिक जीवनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. या सणाचे प्राचीन काळापासून उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. मराठी संदर्भामध्ये बोलायचं झालं तर प्राचीन साहित्यामधल्या महानुभावांच्या गद्य वाङ्मयामध्ये तैलभ्यंग स्नानापासून ओवाळणी सोहळ्याचा उल्लेख आहे. संतांच्या वाङ्मयामध्ये देखील तुकारामांसारखा श्रेष्ठ कवी असं म्हणतो की साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा. तर या प्रकारचं एक सांस्कृतिक महत्व या सणाचं फार मोठ्या प्रमाणात आहे आणि या सणाचा एक सांस्कृतिक सौहार्दासाठी, एकतेसाठी, समभावासाठी, आनंदपणासाठी, भावंडपणाच्या जाणीवेसाठी या प्रकारे त्याचा संबंध पुन्हा लोकजीवनाशी आणि भारतातल्या सांस्कृतिक रहाटीशी देखील आहे. हा सण धानाचा सण आहे, हा पशूंचा सण आहे, हा मातीचा सण आहे, हा जलाचा सण आहे, हा दीपांचा सण आहे. त्यामुळे एक प्रकारच्या आनंदोत्सवाचा, दीपोत्सवाचा हा सण आणि त्या पद्धतीने आपण या सणाकडे पाहायला पाहिजे.
लोकपरंपरेमध्ये आपली एक दिवाळी जी साजरी होते ती कृषी संस्कृतीशी जास्त जोडली गेलेली आहे. म्हणजे पशु असतील, जनावरे असतील, शेतीवाडी असेल, कष्ट असेल, शेतकऱ्यांचं जीवन असेल, याच्यामध्ये ही दिवाळी कशी आहे?
एक तर हा सबंध सण हा शेती परंपरेतला, कृषी जनसंस्कृती परंपरेतला अतिशय महत्वाचा संबंध आहे. मधल्या काळामध्ये काही सांस्कृतिक चिन्हांची काही पुटं त्यावरती जडली गेली, अनेक कथांची, पुराण कथांची निर्मिती झाली आणि त्यामध्ये त्याचा मूळ अंश हा थेट आणि बोटगडत स्वरूपामध्ये शेती परंपरेशी निगडीत आहे. त्याचं कारण या पाचही दिवसामध्ये कृषी परंपरेतल्या खुणांचा, ऐतिहासिकतेचा मागोवा निरंतरपणाने वाहत आलेला आपल्याला दिसतो. एक म्हणजे हा हा जो ऋतुकाळाशी आणि या ज्याशी ज्याशी निगडीत आहे तो पाऊसमान, पर्जन्यमान भरपूर झालेला असतो, पाणी मुबलक असतो आणि हा पुन्हा पशूंचा देखील सण आहे. भारतीय परंपरेमध्ये गोपनिणांना किंवा गोसंस्कृतीला अतिशय महत्वाचं स्थान आहे. जुन्या काळामध्ये गायींचे कळप, गायींचे पालन आणि धेनू आणि वत्स वासरांचं पालन करणं, की बैलांची जनावरांची निर्मिती करणं, तर असा एक दुहेरी संबंध या दिवाळी सण परंपरेला आहे. या दिवाळीचा क्रमाने जरी आपण विचार केला तर वसुबारस एका अर्थानं त्या दोनूची किंवा गायीची पूजा आहे आणि या काळामध्ये त्या दिवशी स्त्रिया दूध आणि त्या दुधापासून बनवलेले पदार्थ खात नाही. त्याचे अनेक उल्लेख लोकगीतांमध्ये, लोककवितेमध्ये आहेत. एका अर्थाने धानाची पूजा आहे, समृद्धीची पूजा आहे. या काळामध्ये शेतीमध्ये जे पीक येतं त्याचा एक उल्हास, त्याची एक तुष्टता, त्याची पुष्टता, त्याची तृप्ती म्हणून देखील या प्रकारच्या शेती परंपरेतल्या सणाकडे पाहिलं जातं. त्याचं एक प्रतीक रूप म्हणून लेंब्याची पूजा करणं किंवा अनेक प्रतीकांमध्ये या प्रकारची गोष्ट दिसते. नरक चतुर्थी देखील ज्या प्रकारच्या कथांचा आपल्याला इथे मोठ्या प्रमाणामध्ये परा प्रभाव आहे, परंतु ते एका सर्वश्रेष्ठ अशा भूमिपुत्राच्या सण म्हणून देखील या सणाकडे पाहिलं जातं. भारतीय परंपरेमध्ये या प्रकारच्या गोष्टींकडे आपण एका भूतकाळातल्या इतिहासातल्या लोकजीवनाकडे आणि हा सर्व सर्व शेती संस्कृतीतला सण आहे आणि त्याचा अति अतिशय श्रेष्ठ अशा प्रकारचा आविष्कार तुला आठवत असेल किंवा आधीच्या पिढी लोकांना देखील आठवत असेल की आपल्या परंपरेमध्ये खेडेगावामध्ये स्त्रियांनी स्त्री स्त्रिया सण आणि भूमी यांचे फार जवळचं नातं आहे, कारण त्याचं नातं निर्मितीशी, नवनिर्माणाशी, सर्जनाशी देखील आहे.
हो.
आणि स्त्रियांच्या आविष्काराचा अत्यंत हृदय आणि उत्कट असा आविष्कार म्हणजे स्त्रियांनी आपल्या अंगणामध्ये या काळामध्ये शेणापासून ज्या प्रकारच्या गवळणींचा आणि गोपनीयांचा संसार उभा करतात, तर हा गोपकुलांचा संसार आहे. या गवळणी घालून बळीची प्रतिमा मध्यवर्ती रेखून त्याच्यामध्ये अं शिळ्याच्या दिवशी खीर एका छोट्याशा भांड्यामध्ये केलेली आणि दूध उतू जाण्याचं एक प्रतीक रूप आहे आणि दूध ज्या दिशेला उतू जाईल त्या दिशेला समृद्धी येते किंवा पीक मोठ्या प्रमाणामध्ये पिकतं. अशा प्रकारचा हा कृषी संस्कृतीतला किंवा शेती संस्कृतीतला मोठा सण आहे. मला आठवतं की आनंद एका लेखामध्ये त्याचा फार चांगला उल्लेख केला की अगदी सरोजिनी बाबरांच्या पासून आळसांगांच्या पर्यंत एक मोठी परंपरा आहे की दिवाळीच्या सणाकडे आणि सगळ्यात मोठा त्याचा लोकश्रद्धेचा, लोकभावनेचा अतिशय वस्तुनिष्ठ विश्वास हा पुरावा म्हणजे स्त्रियांच्या गाण्यामध्ये या शेती खुणांच्या किंवा त्याचा एक दिनदिन दिवाळी दाई म्हशी ओवाळी सारखा जे गाणं आहे तेव्हा लोकपरंपरेमध्ये या पशुधनाचा, शेती संस्कृतीचा, कृषी आविष्कार म्हणून त्याकडे पाहिलं जातं. तर ही धरती मातेची किंवा धरतीच्या सुफलीकरणाची, निर्मितीची पूजा म्हणून, आराधना म्हणून देखील लोकमानसानं, लोकजीवनानं या परंपरेकडे पाहायला दिसतं. आणि त्याचे तत्व एका लेखामध्ये आनंदरावांनी सांगितलं होतं की ज्या धरतीमधून पाऊस पुष्कळ पडला, पर्जन्य पुष्कळ पडले, ज्या भूमीमध्ये भुईमुगाच्या शेका शेंगा आल्या आणि त्या शेंगांपासून मी हे तेल अर्पण, भूमीलाच मी पुन्हा तेल अर्पण करतो. तर या प्रकारच्या कृतज्ञतेचे स्मरण म्हणून देखील या शेती संस्कृती सणाकडे आपण पाहायला पाहिजे.
सर, बळीराजाचं राज्य येऊ दे असं म्हटलं जातं. ही बळीराजा आणि हा दीपावलीचा सण एकंदरीत काय नातं आहे?
हा देखील संस्कृतीमधल्या काही टकरावांचा किंवा द्वंद्वाचा देखील भाग आपल्या परंपरेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो की बळीचं मिथक म्हणजे पहिल्यांदा महात्मा फुले आणि पुढच्या काळामध्ये लोकपरंपरेमध्ये ते देखील अस्तित्व आहे की इडा पिडा टो बळीचं राज्य येऊ. अतिशय भारतातल्या उदार, श्रेष्ठ, विवेकी शेतकऱ्यांचा कैवारी, गोरगरिबांचा कैवारी, दिनांचा कैवारी, तर त्या बळीचे स्मरण करणं आणि बळीच्या स्मृतीचं हे चिरंतन रूप दिवाळीच्या सणामध्ये वाहत आलेलं आहे. त्या बळीला ज्या पद्धतीनं फसवणूक केलं किंवा कपटाने मारलं गेलं, ती पुराणातली अत्यंत श्रेष्ठ कथा मानली जाते की अतिशय उदार अशा प्रकारचा अनेक लोकांना दान करणारा आणि वामनानं, विष्णू वामनानं, विष्णू वामनाचं रूप घेऊन आकाश आणि पृथ्वी आणि पाताळामध्ये बळीला गाडलं परंतु हे गावत असताना त्यांनी वर दिला अशी ती कथा, परंतु अलीकडचे संस्कृतीचे अभ्यासक त्याचा एक वेगळा अन्वयार्थ, वेगळा इंटरप्रिटेशन लावतात की बळी हा शेतकऱ्यांचा राजा होता आणि त्याच्या खुणा दक्षिणेकडच्या अनेक राज्यांमध्ये ओणम सणांपासून ते बळीचं स्मरण म्हणून, आणि डॉक्टर आ साळुंखे यांनी बळीवंश नावाचा मराठीतल्या अलीकडचा काळातला अत्यंत वैचारिक आणि संशोधनात्मक अशा स्वरूपाचा ग्रंथ आहे. तर संस्कृतीतल्या टकरावाचं एक चित्र या कथेमध्ये किंवा संस्कृती परंपरेमध्ये दिसतं. आणि त्यांनी शेवटाकडे येताना असा उल्लेख केला की आपल्या मुळांना विसरणारा तुम्ही शेंडा होऊ नका, आणि तो एक टकरावाचं चिन्ह आपल्या सामूहिक की आपल्या सामूहिक जाणीवेतून आणि जाणीवेतून बळीचा संदर्भ मोठ्या प्रमाणामध्ये क्षीण होत गेलेला असतो, परंतु लोकमानस आणि लोकपरंपरेमुळे बळीचं हे चिरंतन अशा स्वरूपाचं रूप आपल्या कथा लोककथांमधून, नाण्यांमधून, लोकपरंपरेमध्ये कोरून ठेवलेलं दिसतं. तर हा बळीराजा शेतकऱ्यांचा, गरिबांचा कैवारी असणारा राजा आहे. तर त्या टकरावाचं सूचन या प्रकारच्या शेती परंपरेतल्या संस्कृतीचे चिन्ह म्हणून बळीच्या प्रतीकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिसतं.
सर, धर्म परंपरा, ग्रामीण संस्कृती, शेती, कृषी, अगदी बळीराजापर्यंत या सर्व गोष्टी दिवाळी साजरी होतच होती. पण आधुनिकतेच्या काळामध्ये त्याचं जे काही अर्थकारण ह्या सणावरती चाललेलं आहे किंवा एक मोठी उत्सवात दिवाळी साजरी होते, दिवाळीचं हे साजरे करण्याचं एक बदलतं स्वरूप आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा, तर हे स्वाभाविक आणि नैसर्गिक अशा प्रकारची काही प्रमाणामध्ये प्रक्रिया आहे, कारण मोठा लोकसमूह आणि ज्या प्रकारचं गतिशास्त्र मोठ्या प्रमाणामध्ये बदललं, भौतिक जीवन बदललं, सामाजिक बदल झाले, नवी यंत्र तंत्र संस्कृती आली, खूप मोठी भरभराट झाली आणि त्याचा संबंध ज्या अर्थानं लक्ष्मीपूजन एका अर्थानं जुन्या शेती परंपरेशी किंवा धरती मातेची पूजा होती, त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये व्यापाऱ्यांच्या किंवा अर्थकेंद्रीय अशा प्रकारचे खूप बदल झाले. आणि एक सणांवरती एक चांगलं पुस्तक मराठीमध्ये ऋग्वेदी नावाचे जे ग्रस्त होते, विद्वान होते, त्यांनी ते पुस्तक लिहिले. तर त्यात देखील त्यांनी त्याचा उल्लेख केला की मुंबईमध्ये त्या काळामध्ये व्यापाऱ्यांनी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक मोठा उत्सव आणि कृतज्ञतेचा भाग म्हणून त्याला आर्थिक स्वरूप दिले गेलेलं दिसतं की व्यापारी मंडळी हिशोबाच्या वह्या त्याचं एक शुभ संकेत म्हणून लक्ष्मीपूजनाला महत्व एका विशिष्ट टप्प्यावरती आलेलं दिसतं आणि त्याचा आज भला मोठा विस्तार झालेला दिसतो, कारण एक मोठा वर्ग ग्राहक संस्कृती कन्झ्युमर सोसायटीमध्ये गेलेला आहे आणि तशा प्रकारच्या एक भांडवली व्यवस्था रचना देखील मोठ्या प्रमाणामध्ये झाली. अनेक प्रकारच्या खरेदी करणं, सोने खरेदी करणं, त्या पाठीमागे लोकसमूह भावना देखील आहे, मध्यम वर्गांचा एक मोठा त्याच्यामध्ये भाग देखील आहे, मनोरंजनाचा किंवा एंटरटेनमेंट देखील जगाचा एक मोठा भाग आहे. या काळात जाहिरातीचं स्वरूप किती मोठ्या प्रमाणामध्ये बदलतं, अर्थात ते दुहेरी स्वरूपाचं आहे, कारण लोकमानस लोकांच्या आर्थिक सुबत्ता देखील काही प्रमाणामध्ये बदल दिसते. तर हा अर्थकेंद्री बाजार हा देखील या सणाच्या निमित्तानं देखील अर्थात त्याच्यामध्ये नकाराची भावना देखील असते, कारण अनेक लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये या प्रकारच्या सणामध्ये आहे.
नव्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. सर, याच्यामध्ये एक भाऊबीज नावाचा एक दिवस असतो दिवाळीमध्ये आणि आमच्याकडे तर असं व्हायचं की परतीन म्हणजे परत्यांच्या कुटुंबातली एक स्त्री यायची पहाटेच्या तीन वाजता, ती ओवाळायची आणि म्हणायची की चांदीचं ताट, चांदीची वाटी ओवाळते भाऊराया वगैरे असं म्हणायचे.
बरं.
हे भाऊबीजेची एक परंपरा याच्यामध्ये कशी आहे?
हा, तर तो भाऊबीजेचा दिवस देखील या दिवाळी सणामध्ये फार महत्वाचा मानला जातो. पुराण कथांनी किंवा काही कथांनी तो यम आणि यमीच्या बहीण भावाच्या नातेसंबंधाचा किंवा भावसंबंधाचा एक वेगळा संदर्भ या मिथक कथेला दिसतो. परंतु बहीण भावाच्या कृतज्ञतेचा हा आनंद सोहळा आहे. भावाच्या कष्टाला किंवा त्याच्या उपलब्धीला, शेतीमधून ज्या प्रकारचं हे येतं त्याची कृतज्ञता म्हणून त्यांच्या आनंदाला, प्रेमाला, भावंडपणाला, आणि ही भावना भारतीय स्तरावरती अतिशय लिलीभूत स्वरूपाची आहे. बहीण भावाच्या नात्यांच्या अत्यंत हृदय आणि त्यातल्या सूक्ष्म कडा सांगणाऱ्या लोकगीतांमध्ये, लोककथांमध्ये खूप मोठा भाग आलेला आपल्याला दिसतो.
हम्म.
अनेक गाण्यांमध्ये, जात्यांवरच्या ओव्यांमध्ये देखील बहीण भावांच्या नात्यांसंबंधी आणि त्याच्यामध्ये त्याचे भावविश्व आहे, त्यांचं श्रद्धा विश्व आहे, माहेर आहे. अगदी मुराळी असं एक भाग घेतला तर मुराळी कोणाला पाठवावं, तर ती लहानाला पाठवू नको, कारण त्याला नीट बैलगाडी चालवता येत नाही. इथपासून माझा भाऊ आनंदी कसा राहावा. आणि दसरा ते दिवाळी असा एक शरद ऋतूचा अतिशय आनंद सोहळा बहीण भावांच्या नात्यामध्ये. एक ओळ की एक ओळी अशी की सागुल लाडी ते आकाशाच्या चांदवाला, दूरवेशीच्या बांधवाला, माऊलीच्या बाळाला.
वा.
अत्यंत भावनाशील आणि या बहीण भावांच्या नात्यांचं विलोभनीय आणि आल्हाददायक अशा प्रकारची रूपं मराठी लोकपरंपरेतल्या गाण्यांमधून, ओव्यांमधून, स्त्रियांच्या मुखावरून झरणाऱ्या, कारण माहेरचा तिचा संबंध सासरी गेल्यानंतर काही अंतराय पडतो, तर या बहीण भावांच्या माहेरच्या निपटाऱ्याचं, त्याला जोडलेपणाचं, त्याच्या बांधलेपणाचं एक वृद्ध नातं या लोकगीताच्या परंपरेमधून मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं दिसतं. आणि एक अलीकडचा एक उल्लेख पण मी त्याचा करतो की अलीकडे मराठीतले एक फार भारतीय स्तरावरचे श्रेष्ठ लेखक भालचंद्र नेमाडे यांचं खानदेशी बहा नावाचं एक लोकगीतांचं संकलन आणि संपादन आलं, मागच्या महिन्यातच ते प्रकाशित झालं. भालचंद्र नेमाडे यांचा एक महत्वाचा संदर्भ बिंदू लोकपरंपरा, लोकसंस्कृती आणि जतन करून ठेवणे, वर्धमान करणं, वाहत ठेवणं आणि आपल्या संचितामध्ये जीवन जगवणाऱ्या, तगवणाऱ्या, वाहत ठेवणाऱ्या अनेक गोष्टी असतात. तर त्यांनी विद्यार्थी दशेपासून खानदेशामधल्या काही लोकगीतांचं संकलन केलं होतं आणि त्याचं अलीकडे मॅजेस्टिक प्रकाशनानं फार सुरेख पुस्तक आले. त्याची पहिलीच कविता दिवाळीवर ते लोकगीत वह्या नावाचा खानदेशीमध्ये एक लोकरचना प्रकार आहे की कमी साधकांच्या, कलावंतांच्या निमित्तानं तर त्या त्यातल्या वेळांचं आणि त्याचा संबंध देखील शेती संस्कृतीशी किंवा लोकपरंपरेच्या सम सत्ता गोष्टींशी आहे की आली आली दिवाळी, मग खानदेशामध्ये नाही तर दिवाळी असं म्हटलेलं आहे.
हा.
तर त्याच्यामध्ये गाई म्हशीला ओवाळण्याचा, त्याला भरवण्याचा, पोषण्याचा अगदी एक दरियरी गवई आहे. आणि त्याला तो लोकगीतवार किंवा असं म्हणतो की तू उपास कोणाचा धरला रे, उपास कोणाचा धरला, तर मी गाईच्या दुधाचा उपास धरला. तर तो देखील आहे की ही पवित्रतेची भावना आहे.
हो.
आणि त्या दिवशी उपास करून गाईच्या प्रती आपण त्याला एक कृतज्ञता व्यक्त करणं, त्या दिवशी दुधाचा उपवास धरणं. आणि हे दूध कोण पितं, तर तिचे वासरू त्याला सोडलेलं आणि ते जाऊन दूध पितं, असे त्याच्या संदर्भ आहेत. आणि त्या लोकगीतामध्ये दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं लोखंडी पहार असेल किंवा काही शस्त्र असतील, शेतीचे संदर्भ असतील, तर त्याचे कपिला गाईचे, त्याच्या गोऱ्या खोंडांचे उल्लेख आहेत. तर हा सर्व कृषीधन परंपरे वर्धमान करणारी परंपरा या लोकगीतातून, लोकसाहित्यातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त झाली दिसते.
सर, एकंदरीत हा दसरा ते दिवाळी शरद ऋतू आहे, त्याच्यानंतर अगदी धार्मिक परंपरा, ग्रामीण संस्कृती वगैरे सर्व आहे. मात्र याच्यात साहित्यिकांची भूमिका फार महत्वाची राहते. मग ते लोकगीतांमध्ये किंवा ओव्यांमध्ये किंवा अगदी आदिवासी समाजामध्ये सुद्धा दिवाळीचं फार महत्व आहे. ही नेमकी लोकसाहित्यात दिवाळी कशी आहे किंवा या वेगवेगळ्या समाजात, समूहात दिवाळी कशी साजरी होते?
हाही फार कुतूहलाचा आणि जाणून घेण्याचा भाव आहे. लोकसाहित्यातल्या किंवा लोकपरंपरेमध्ये किंवा लिखित साहित्य परंपरेमध्ये देखील ह्या सणाचं सांस्कृतिक महत्व, कारण मानवी जीवनाचा तो अविभाज्य आणि इथल्या जीवनशैलीचा एक महत्वाचा आविष्कार आहे. तर अनेक कलावंतांनी, लोककलावंतांनी या सणाला आपल्या शब्दांमधून, गाण्यांमधून, गोष्टींमधून बांधून ठेवलेलं आहे. ते लोकपरंपरेमध्ये जसं आहे तसंच लिखित परंपरेमध्ये देखील आहे. अगदी साधी गोष्ट की स्त्रियांच्या गाण्यामध्ये हा चंद्रोत्सव आहे, चंद्र आणि स्त्रीत्व याचं एक नातं आहे, किंवा भूमी आणि माती यांच्यामधून निर्मिती शिरत आहे. या दोघींचा दोघांचा गुण हा निर्मितीशी अगदी फळ अशा प्रकारचा शब्द लोकगीतामध्ये किंवा गाण्यामध्ये की मातीची फळ असलं की निर्मितीची आणि स्त्रीत्वाच्या निर्मितीची कृतज्ञ देखील या सणामध्ये आणि अनेक लोकगीतांमध्ये आणि गाण्यांमध्ये याचा भाग दिसतो. सिनेमातल्या देखील अगदी कवी संजीवांच्या अगदी ओवाळी ते भाऊरायापासून तर हे मोठं जग या संस्कृतीच्या सणाने व्यापलेलं दिसतं. मला या ठिकाणी मराठीतले फार श्रेष्ठ आधुनिक काळातले महत्वाचे कवी कवी केशवसुतांचे कवितेचा उल्लेख करावा असं वाटतो. एकोणीसशे साली ती कविता लिहिली, माझ्या जवळपास त्याला सव्वाशे वर्ष झाले. आणि कोकणातल्या मालवण म्हणजे माल्यकूट असं त्यांचा कवितेमध्ये उल्लेख आहे की दिवाळी नावाची एकोणीसशे सालातली कविता आहे. कविता मोठे संस्कृत प्रचूर त्या कवितेमध्ये शब्द आहे, परंतु केशवसुतांच्या लहानपणी ज्या दिवाळी सणाच्या खुणा मान कोकणातल्या एका लहानशा समुद्रकिनारच्या खेडेगावामधल्या भावविश्वाचा आणि लोकविश्वाचं चित्र केशवसुतांच्या त्या कवितेमध्ये आणि त्याच्यामध्ये या सगळ्या मराठी किंवा भारतीय संस्कृतींच्या दिवाळी सणांच्या खुणांचा मागोवा आहे. तो पुराण कथांच्या निमित्तानं आहे, या काळातला आनंद आहे, या काळातला उल्हास आहे, या काळातलं लोकांचं एकत्र येणं आहे, कोण कोणत्या प्रकारचे फराळ केले जातात, लहान मुलांचं भावविश्व काय आहे आणि हा शरद ऋतूची राणी असं त्यांनी उल्लेख केलेला आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाचा देखील त्याला उल्लेख आहे. पशुजनांचा केशवसुतांच्या कवितेमध्ये त्या उल्लेख आहे. तर ती केशवसुतांची दिवाळी नावाची कविता फार अगदी भिंती रंगवण्यापासून ह्या सृष्टीच्या नूतनीकरणाची आणि त्याच्या वाहतेपणाचे एक सूचन केशवसुतांच्या त्या कवितेमध्ये आहे. एक प्रकारच्या सृष्टीला जो प्रकारचा हिरवा रंग प्राप्त झाला त्या हिरव्या रंगाची कृतज्ञताच मानवानं त्याची पूजा म्हणून सृष्टीची आणि आपल्या सभोवतालच्या आणि माणूस आपल्या जगण्याच्या आविष्काराच्या खुणा या प्रकारच्या लेखनामधून व्यक्त करत असतो. अगदी त्या कवितेच्या शेवटी त्यांनी असं म्हटलं की खाणे आणि पिणे, विनोद करणे, गाणे वा खेळणे, अं, जैसे जास रुचेल तैसे तुम्ही या उत्सवी वागणे. परंतु या कवितेमध्ये केशवसुतांनी कोकणातल्या दिवाळी सणाचा आणि अप्रत्यक्षपणानं मराठी दिवाळी सणाची एक चांगली खूण या कवितेमध्ये पुढच्या काळामध्ये अनेक आधुनिक कवींनी, लेखकांनी दिवाळी सणाविषयी सरोजिनी बाबांनी दसरा दिवाळी सारखं अतिशय चांगलं मोठं पुस्तक लिहिलं आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या दसरा दिवाळी निमित्ताने ज्या लोककथा आहेत, गाणी आहेत, त्याचं एक फार चांगलं संकलन सरोजिनी बाबांनी केलं होतं. तर असा एक मराठी परंपरेतला, शेती संस्कृतीतला, कृषी संस्कृतीतल्या अतिशय महत्त्वाचा आविष्काराची खूण म्हणून या सणाकडे आपण पाहायला पाहिजे आणि त्याची खूण लिहून देखील या सणाचा आनंद आणि तो दीपोत्सवाचा आनंदाचा, भावंडपणाचा, प्रेमाचा, उर्जुतेचा हा सण आहे आणि त्याचं स्मरण आपण या प्रकारच्या आनंदाच्या सामूहिक भावनेने एकत्रित होतो, त्याचा सर्वांना आनंद आहे.
अगदी अगदी. दिवाळी म्हणजे खरं तर अंधकारातून एक प्रकाशाकडे नेणारा हा प्रवास असतो. या संपूर्ण मुलाखतीमध्ये जाणीवेच्या पातळीकडून नेणिवेच्या पातळीकडे आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचा प्रवास घडावा. आपली संस्कृती, लोकसंस्कृती, साहित्य आणि साहित्यिकांनी दिलेली एक वेगळी देण ही समाजाला नेहमीच जिवंत ठेवत असते, त्यांच्या जाणीवा निरीतेरत ठेवत असते. एकंदरीतच दिवाळीच्या या शुभदिनी आज प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे सर आपण वेळ दिलात आणि आमच्या रसिक प्रेक्षकांना या दिवाळीचा खरा अर्थ उलगडून सांगितलात, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद.